नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ HSRP number plate संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, HSRP number plate संबंधितले याच्या आधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती 9 व्हिडिओ टाकून दिले आहेत. तर ते व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला HSRP हा सेपरेट फोल्डर तिथे मिळून जाईल आणि ते तुम्ही HSRP संबंधितले सर्व व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ काय आहे ते तुम्ही थंबनेलवरून ओळखून घेतला असेलच. तर मित्रांनो, बरेच सारे आपण जे काही HSRP संबंधितले आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकले होते त्याच्यावरती भरपूर साऱ्या कमेंट येत आहेत. तर एक कमेंट इथे वारंवार विचारली जात आहे मित्रांनो. तर ती कमेंट होती की जर समजा गाडी आपल्या नावावर नसेल, जर तुम्ही कार किंवा बाईक कोणाकडून घेतली असेल आणि जर का ती तुमच्या नावावरती केली नसेल तर RC तुमच्या नावावरती नसेल तर HSRP number plate कशी बसवायची. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक सोपी पद्धत आहे की जर समजा तुम्ही तुमच्या नावावरती कार किंवा बाईक कोणाकडून घेतली असेल आणि तुमच्या नावावरती नसेल आणि जर का तिचा मूळ मालक जिवंत असेल तर तुमच्या नावावरती ती करणे अगदी सोपी प्रोसेस असते. परंतु मित्रांनो, काही कारणास्तव जर मूळ मालक इथे त्याचं डेथ झाली असेल, त्याचं निधन झालं असेल आणि जर का तुमची ती बाईक आणि कार तुमच्या नावावरती जर का नसेल, RC transfer तुम्ही केलं नसेल तर याच्यामध्ये तुमच्या नावावरती RC transfer करणं इथे खूप म्हणजे रिस्की काम होतं, खूप इथे गुंतागुंतीची ही प्रक्रिया आहे. तर याच्यामध्ये HSRP बसवणे एक मोठी अडचणीची होऊन जाते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. जर का समजा तुम्ही कार किंवा बाईक मूळ मालकाकडून घेतली असेल आणि अशा केसमध्ये जर मूळ मालकाचं निधन झालं असेल तर मग HSRP number plate कशा प्रकारे बसवायची, RC transfer कसं करायचं या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक सांगून देतो, कारण की मित्रांनो हा जो काही व्हिडिओ आहे तो जरा जास्त वेळचा असणार आहे, जरा लॉंग असणार आहे. कारण की मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला RC transfer करण्याची जी लीगल प्रोसेस असते ती स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा जास्त वेळेचा इथे होऊ शकतो. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे वेळ नसेल त्यांनी व्हिडिओला डाउनलोड करून घ्या किंवा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्या किंवा व्हिडिओला लाईक करून सोडून द्या. जेव्हा तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तेव्हा तुम्ही व्हिडिओ निवांतपणे बघू शकता, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती HSRP संबंधितले 9 व्हिडिओ टाकले होते, त्याच्यापैकी एक व्हिडिओ आपला सगळ्यात जास्त व्हायरल झाला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये आपण गाडी कोणाच्याही नावावर असेल तरीसुद्धा HSRP number plate कशी बसवायची या संबंधितली माहिती दिली होती. तर मित्रांनो, तेव्हा जेव्हा आपण हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा गाडी कोणाच्याही नावावर असली तरीसुद्धा HSRP number plate इथे बुक होऊन जायची. तर आपण रिअल मॅझॉन या वेबसाईटवरती आपण ती आपली जी काही नंबर प्लेट होती ती बुकिंग केली होती. तर HSRP number plate booking करण्यासाठी आपल्याला Maharashtra मध्ये 3 कंपन्या आहेत.
तर वेगवेगळ्या झोन वाईज या कंपन्या विभागून दिल्या आहेत. तर रोजमेरेट आहे, त्याच्यानंतर FTA आहे आणि त्यानंतर रिअल मॅझॉन ही कंपनी आहे. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या ज्या कंपन्या आहेत, तीन कंपन्यांपैकी काही कंपन्यांमध्ये जर गाडी नावावर नसली तरीसुद्धा HSRP number plate booking होऊन जाते. परंतु मित्रांनो, काही जे काही झोन आहेत, काही कंपन्या आहेत, त्यांच्यामध्ये जर गाडी तुमच्या नावावरती नसेल, तुमच्या नावावरती RC transfer जर झालं नसेल तर तुमची HSRP इथे बनत नाही. तर मित्रांनो, त्याच लोकांसाठी भरपूर सारे प्रॉब्लेम येत आहेत. बऱ्याच जणांनी कार बाईक घेऊन टाकल्या, परंतु आपल्या नावावरती RC केलं नाही आणि आता RC नावावरती करायला गेलं तर जो काही मूळ मालक आहे त्याचं आता निधन झालं आहे. तर याच्यामध्ये काय करायचं ही भरपूर सारी अडचण बऱ्याच जणांना येत आहे. तर त्या संबंधितला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग कोणती प्रोसेस आहे ती स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. तर मित्रांनो, हा आपला कमेंट बॉक्स आहे आपल्या यूट्यूब चॅनलचा. इथे भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. तर त्या कमेंटमध्ये मी उत्तर दिलं होतं. तर इथेच आपण जे काही मी सांगितलं होतं त्याचं उत्तर इथूनच मी तुम्हाला देणार आहे. तर बघू शकता, तर इथे खाली गेल्यानंतर एक कमेंट आलेली आहे. तर बघा मित्रांनो, इथे विजिबल बॉय 111 या नावाने हे अकाउंट आहे आणि त्यांनी इथे प्रश्न विचारला आहे. आता गाडी ज्यांच्या नावावर आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकावा लागतो. आता कसं करायचं, कारण की जी त्यांनी गाडी यूज करत आहेत त्यांची आता डेथ झाली आहे आणि RC book पण त्यांच्याकडे नाही आहे. तर यासाठी काय करायचं ते मी इथे सांगितलं होतं. तर बघा मित्रांनो, आता मी उत्तर इथे दिलंय, तर तुम्ही सुद्धा व्यवस्थितपणे व्हिडिओ बघा, काय काय प्रोसेस आहे ती व्यवस्थितपणे आता बघून घेऊयात. तर मित्रांनो, जर एखाद्या बाईकचे RC book नसेल आणि बाईक मालकाचे जर का निधन झाले असेल तरी देखील HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावायची प्रक्रिया शक्य आहे, परंतु त्यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया असतात. तर त्या काही कायदेशीर पावले याच्यासाठी उचलावे लागतात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी HSRP plate बसवण्यासाठी काय करावे हे मी त्यांना सांगितलं आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो, HSRP number plate जर का बसवायची असेल आणि RC तुमच्या नावावरती नसेल तर सगळ्यात आधी मृत बाईक मालकाचे वारसदार प्रमाणपत्र इथे तुम्हाला लागणार आहे. तर जो काही मालक होता, मूळ मालक व्हेकलचा, त्याचे वारस प्रमाणपत्र इथे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये अर्ज करावा लागतो. त्यानंतर यात मृत व्यक्तीचे कायदेशीर वारस कोण आहेत हे स्पष्ट होते. आता कायदेशीर वारस मिळाल्यानंतर तुम्हाला इथे RC transfer करण्यासाठी RTO मध्ये इथे एक अर्ज करावा लागतो. आता RTO मध्ये अर्ज करण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र लागतात. तर त्यासाठी सगळ्यात आधी लागतो तुम्हाला मृत व्यक्तीचा मृत्यू दाखला. आता मृत्यू दाखला तुम्हाला जे काही वारस असतील, जे तुम्ही वारस शोधले आहेत तर त्या वारसांकडून मृत व्यक्तीचा वारस दाखला इथे तुम्हाला मृत व्यक्तीचा मृत्यू दाखला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे काही तुम्ही वारस प्रमाणपत्र घेतलं होतं ते वारस प्रमाणपत्र इथे लागणार आहे. जर का मूळ RC उपलब्ध असेल तर तुम्हाला इथे मूळ RC लागणार आहे, उपलब्ध नसेल तर फक्त वारस प्रमाणपत्र. त्याच्यानंतर नवीन मालक जो काही आहे तर त्याचं ID proof लागणार आहे. नवीन मालक म्हणजे ज्यांनी आता व्हेकल दुसऱ्याकडून घेतला आहे ते नवीन मालक, त्यांचा इथे ID proof लागणार आहे. ID प्रूफमध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड या गोष्टी लागू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म 31 इथे लागणार आहे, ownership transfer for death cases. तर कशासाठी, तर जर समजा मूळ मालकाचा इथे मृत्यू झाला असेल आणि RC तुम्हाला तुमच्याकडे ट्रान्सफर करायची असेल त्याच्यासाठी फॉर्म 31 लागतो, तुम्हाला तो RTO ऑफिसमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर जर इन्शुरन्स जर गाडीचा व्हॅलिड असेल तर इन्शुरन्स इथे लागणार आहे. त्यानंतर ट्रान्सफर झाल्यावर नवीन मालकाच्या नावावर इथे RC मिळू शकते. आता वरती जी काही आपण प्रोसेस सांगितली ती सर्व प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला जो काही नवीन RC आहे तो नवीन मालकाच्या नावावर इथे ट्रान्सफर करून मिळेल. त्यानंतर नवीन RC तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही HSRP साठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता HSRP साठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्या संबंधितले सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच टाकून दिले आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा. यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट या ऑप्शनमध्ये जायचं आहे. प्लेलिस्ट या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर HSRP हा सेपरेट तिथे फोल्डर आहे आणि तिथेच तुम्हाला HSRP number plate कशी बुकिंग करायची त्या संबंधितले सविस्तर व्हिडिओ तिथे मिळून जातील. तो व्हिडिओ बघून तुम्ही अगदी सहजपणे आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटरद्वारे तुमची HSRP booking इथे करू शकता. तर पुढचा प्रश्न आहे, जर RC transfer केले नसेल, जर का समजा तुम्ही RC transfer केले नसेल तर आता HSRP plate मूळ मालकाच्या नावावरच रजिस्टर होते. जर RC तुमच्याकडे नसेल किंवा जुनी असेल आणि मालकाचे निधन जर का झाले असेल तर थेट HSRP मिळणे कठीण होते, त्याच्यामुळे RC transfer करणे आवश्यक आहे. आता मित्रांनो त्याच्यासाठी उपाय काय आहे ते जाणून घ्या. तर तात्पुरता उपाय असा आहे मित्रांनो, जर तुमच्याकडे जुनी RC असेल, आता ज्यांच्याकडे जे काही मूळ मालक आहे त्यांची जर जुनी RC असेल तर इन्शुरन्ससुद्धा वैध असेल तर काही राज्यांमध्ये लोक जुनी माहिती वापरून HSRP book करताना प्रयत्न करतात. तर मित्रांनो याच्या आधी आपण जो व्हिडिओ बनवला होता रिअल मॅझॉन या वेबसाईटवरती, तर आमचा जो नाशिक जिल्हा आहे तो रिअल मॅझॉन या कंपनीकडे येतो. तर त्याच्यामध्ये मी सुद्धा माझ्या नावावरती माझी बाईक नाही आहे, परंतु जुना जो काही मालक होता त्याच्याच नावावरती ते RC होतं, तरीसुद्धा मी इथे HSRP book करू शकलो होतो. परंतु मित्रांनो बाकीच्या ज्या वेबसाईट आहेत, रोजमेरता असो किंवा FT असो, त्यांच्यावरती जर तुमच्या नावावर RC नसेल तर किंवा मोबाईल नंबर अपडेट नसेल तर HSRP booking होत नाही. तर त्यांच्यासाठी आता कायद्यानुसार RC transfer केल्याशिवाय HSRP योग्य मार्गाने बसवणे शक्य होत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. आता खाली सुद्धा एक कमेंट होती, तर ते सुद्धा बघून घेऊयात. आता जर का बाईकची RC transfer प्रक्रियेचे स्टेप बाय स्टेप इथे मार्गदर्शन मी दिले होते, किंवा जर समजा मालकाचा मृत्यू झाला असेल तर RC transfer कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगून देतो. आता मृत मालकाच्या नावावरून जर का तुम्हाला RC transfer करायची असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला आवश्यक कागदपत्र लागतात. त्याच्यासाठी तुम्हाला मूळ मालकाचे मृत्यूपत्र जे काही तुम्हाला वरती सांगितलं होतं त्याप्रमाणे, त्यानंतर वारस हक्काचे प्रमाणपत्र जे काय तुम्हाला तहसीलदार किंवा कोर्टामधून इथे मिळू शकतो. त्यानंतर फॉर्म 31 तुम्हाला लागणार आहे. फॉर्म 31 तुम्हाला ओरिजिनल RC book असेल तर लागणार आहे, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर व्हॅलिड इन्शुरन्स पॉलिसी, त्यानंतर PUC म्हणजेच पॉल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ लागणार आहे ॲप्लिकंटचा, त्यामध्ये वारसदाराचं आधार आणि पॅन कार्ड इथे तुम्हाला लागू शकतं. ॲड्रेस प्रूफ म्हणजे जो काही ॲप्लिकंट असेल, आता RC ज्याच्या नावावर करायची असेल त्यासाठी तुम्हाला इथे तुमचं ॲड्रेस प्रूफ लागू शकतो. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला 2 लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे ॲफिडेविट करायचं आहे. खास करून जर एकाहून अधिक वारस असतील तर इतर वारसांचं NOC इथे लागणार आहे, म्हणजेच नकारपत्रक देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, जर समजा आता तुम्ही ज्याच्याकडून बाईक घेतली आणि मूळ मालकाचं निधन झालं आहे, त्याचे समजा एकापेक्षा अधिक वारसदार असतील, समजा मित्रांनो उदाहरणार्थ समजूयात, जर तुम्ही एका व्यक्तीकडून बाईक घेतली, तो व्यक्ती मरण पावला असेल, त्याचे निधन झालं असेल आणि त्या व्यक्तीला जर समजा 2 किंवा 3 इथे मुलं असतील म्हणजेच वारसदार असतील तर त्या वारसदारांचे तुम्हाला NOC इथे लागू शकतं. तर NOCसाठी कागदपत्र कसे करायचे ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण की खूप महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ही सगळी प्रोसेस मी जी काही सांगत आहे लीगल प्रोसेस, याच्यामध्ये एक शॉर्टकट इथे तुम्हाला पर्याय मी सुचवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, RTO मध्ये फॉर्म आणि कागदपत्रे जमा करा आणि संबंधित RTO ऑफिसला भेट द्या. आता वर दिलेली सर्व कागदपत्रे तुम्हाला इथे जमा करायची आहे. संबंधित अधिकारी आता हे जे काही तुम्ही फॉर्म दिलेत ते स्वीकार करतील. त्यानंतर तुम्हाला तिसरी स्टेपमध्ये तुम्हाला जी काही फीज आहे ती फीज इथे भरायची आहे. तर RC ट्रान्सफरसाठी साधारण 150 ते 300 दरम्यान इथे फी लागते आणि ही फी प्रत्येक राज्यानुसार इथे बदलू शकते.
तर मित्रांनो, तुम्ही तिथे गेल्यानंतर कोणती फी तुम्हाला इथे कळून जाईल. त्याच्यानंतर हायपोथिकेशन असेल किंवा म्हणजेच बँकेकडून जर त्या गाडीवरती कर्ज असेल तर त्यासाठी वेगळे फॉर्म 35 आणि NOC इथे लागतात, ते सुद्धा तुम्हाला घ्यावे लागतील. त्यानंतर मित्रांनो, स्टेप चौथी RC transfer तुम्हाला मिळवायचे. आता जर का तुमचे सर्व कागदपत्रे योग्य असतील तर साधारण 15 ते 30 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या नावावरती तुमचं जे काही RC आहे ते येऊन जाईल. काही RTOमध्ये डिजिटल स्वरूपामध्ये परिवहन पोर्टलवर सुद्धा RC update होऊन जातं. तर मित्रांनो, अपडेट होण्याची वाट बघू नका, कारण की खूप कमी दिवस आहेत HSRP number plate booking करण्यासाठी. तुम्ही लवकरात लवकर RTO ऑफिसला जाऊन ते तुमचं RC तुम्ही लवकर घेऊन घ्या. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन प्रक्रिया दिली इथे, वेबसाईटवर जायचं, RC जे काही आहे ते चेक करण्याचं, ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, स्लिप डाउनलोड करायची आणि स्लिप आणि मूळ कागदपत्रे RTOमध्ये इथे सादर करायचं आहे. तर राहिला प्रश्न मित्रांनो, जर समजा जो काही मालक होता, मूळ मालक, त्याला जर एकापेक्षा अधिक वारस असतील तर यासाठी NOC certificate कसं घ्यायचं, म्हणजेच नकारपत्र कसं घ्यायचं ते पण आता जाणून घेऊयात. या संबंधित आपण एक वेगळा स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहोत, परंतु मित्रांनो याच्यामध्ये मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडं सांगून देतो. तर मित्रांनो, आता बघून घ्या, जर समजा एकाहून अधिक वारस असतील तर NOC सर्टिफिकेटसाठी तुम्हाला नकारपत्र घेणे इथे बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्हाला RC ट्रान्सफरसाठी खाली अर्जाचा नमुना दिला आहे, तो तुम्हाला इथे बघून घ्यायचा आहे. तर प्रति प्रादेशिक परिवहन अधिकारी, तुमच्या RTOचं तुम्हाला इथे नाव आणि पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विषय लिहायचा आहे, वाहन मालक निधनामुळे मालकी हस्तांतरणाबाबत अर्ज, महोदय सविनय निवेदन असे की माझे, उदाहरणार्थ हा संपूर्ण तिथे डाटा दिला आहे, ते तुम्ही व्हिडिओ व्यवस्थितपणे बघून असाच्या असा इथे अर्ज तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. मित्रांनो, एक तर लिहून घ्या किंवा टाईप करून घ्या आणि असा पूर्ण अर्ज तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला तो RTO मध्ये इथे सादर करायचा आहे. तर बघून घ्या मित्रांनो, जर तुम्हाला हा पूर्ण नमुना पाहिजे असेल तर मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा इंस्टाग्राम ग्रुप आहे त्याच्यामध्ये किंवा आपला टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी हा संपूर्ण जो काही अर्ज आहे तो टाकून देईल. तर मला कमेंट करा, तुमच्या कमेंटमध्ये सुद्धा मी हा संपूर्ण अर्ज तुम्हाला इथे टाकून देईल. तर तिथून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करू शकता आणि असाच्या असा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. तर मित्रांनो, आता ही झाली लीगल प्रोसेस. तर मित्रांनो, बघितलं असेल, व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला समजून गेला असेल की लीगल प्रोसेस जी काही आहे त्याच्यामध्ये भरपूर सारे कागदपत्र, भरपूर सारे डॉक्युमेंट आणि बऱ्याच वेळा इथे तुम्हाला RTO मध्ये चक्कर मारावे लागू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही गेलात तर मला नाही वाटत की एका महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये तुम्हाला RC मिळून जाईल. तर मित्रांनो, सगळ्यात सोपी गोष्ट सांगतो, यूट्यूबवरती अशी गोष्ट सांगणे चुकीचे आहे, परंतु मित्रांनो तुम्हाला मी एक काय म्हणतो लिंक इथे देऊन देतो.
हिंट देतो मित्रांनो. तर सगळ्यात सोपी प्रोसेस आहे. तुम्ही एवढी प्रोसेस करण्यापेक्षा, डॉक्युमेंट जमा करण्यापेक्षा प्रत्येक भागामध्ये RTO agent असतात मित्रांनो. तर कोणत्या तरी एका RTO एजंटला तुम्हाला भेटायचं आहे. RTO एजंटला भेटून तुमची जी काही समस्या आहे ती त्याला सांगा. कारण की मित्रांनो, आपल्या भारतामध्ये ह्या ज्या काही सरकारी प्रोसेस असतात त्या जर तुम्ही लीगल पद्धतीने करायला गेलात तर तुम्हाला इथे शक्यतो होणारच नाहीत आणि जरी झाल्या तरी तुम्हाला इथे खूप वेळ वाया जाईल, खूप पैसा वाया जाईल. त्यामुळे मित्रांनो, शॉर्टकट इथे पद्धत आहे. कोणत्या तरी RTO एजंटला तुम्ही भेटा, त्याला सर्व काही जी काही तुमचा जो काही प्रश्न आहे, तुम्हाला जी काही अडचण आली ती त्याला सांगा, तो तुम्हाला शॉर्टकटमध्ये सर्व काही करून देईल मित्रांनो. थोडे पैसे जातील, परंतु मित्रांनो तुम्हाला इथे जी काही तुमचा वेळ जाणार आहे, जो काही हे डॉक्युमेंट जमा करण्यामध्ये तुमचा पैसा जाणार आहे तो इथे तुम्हाला वाचू शकतो. त्यामुळे मित्रांनो, या भानगडीमध्ये न पडता तुम्ही सरळ सरळ RTO एजंटला भेटा आणि RTO agent करून तुम्ही संपूर्ण हे काम तुमचं लवकरात लवकर करून घ्या. कारण की मित्रांनो, जी काही HSRP बसवायची मुदत आहे ती आहे 30 जून 2025 आणि 30 जून 2025 पर्यंत जर तुम्ही HSRP बसवली नाही तर तुम्हाला 1000 रुपये दंड इथे लागू शकतो. आता मुदतवाढीबद्दल आपल्या सरकारकडून कोणतीही नवीन अपडेट आलेली नाही आहे. कारण की मित्रांनो, याच्या आधीसुद्धा 2 ते 3 वेळा HSRP number plate बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. आता पुढे मुदतवाढ होती की नाही ते सांगता येत नाही. कारण की मित्रांनो, अजूनपर्यंत भरपूर जणांच्या HSRP number plate बसवायच्या बाकी आहेत, त्याच्यामुळे शक्यतो मुदतवाढ इथे होऊ शकते. परंतु मित्रांनो, नक्की असं काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही RTO एजंटला भेटून तुमचं जे काही RC book आहे ते लवकरात लवकर नावावर करून घ्या. आणि HSRP संबंधितले सर्व व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा, तुम्हाला इथे ही प्लेलिस्ट मिळून जाईल. तर HSRP video ही प्लेलिस्ट आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण इथे टाकले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मी जो काही तुम्हाला व्हिडिओ सांगितला होता गाडी नावावर नाही तर अशा प्रकारे HSRP number plate महाराष्ट्रात कुठेही मागवा ऑनलाईन. तर जवळपास 1,55,000 याला व्ह्यूज आलेले आहेत, 900 कमेंट आहेत मित्रांनो आणि 2316 इथे लाईक या व्हिडिओला मिळाले आहेत. तर याच्यामध्ये भरपूर साऱ्या कमेंट आहेत मित्रांनो. जेवढ्या काही कमेंट आहेत त्या सर्व कमेंटवरती मला ज्या काही महत्त्वाच्या कमेंट वाटणार आहेत त्याच्यावरती मी व्हिडिओ इथे बनवणार आहे आणि तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं मी इथे तुम्हाला देणार आहे. तर दुसरा व्हिडिओ बघू शकता, HSRP number plate महाराष्ट्रात कुठेही मागवा ऑनलाईन. हा व्हिडिओसुद्धा 81,814 याला व्ह्यूज आले आहेत, 598 इथे कमेंट आहेत आणि 1357 इथे लाईक आहे. तर सर्व व्हिडिओ आपले जवळपास भरपूर सारे यांना व्ह्यूज आले आहेत मित्रांनो. याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या समस्या लोकांना येत आहेत. मी कमेंटमध्ये भरपूर साऱ्या इथे लोकांच्या जे काही समस्या होत्या त्याला कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच जणांना कमेंट करून समजत नाही, त्याच्यामुळे आपण आता आजपासून याच्यावरती स्पेशल स्पेशल जे काही व्हिडिओ आहेत ते आता बनवणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा काही HSRP संबंधित काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट करू शकता. जर महत्त्वाचा प्रश्न असेल तर याच्यामध्ये व्यवस्थितपणे तुम्हाला इथे उत्तर तो नवीन व्हिडिओद्वारे देण्यात येईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत लवकरात लवकर व्हिडिओला शेअर करा, कारण की शेवटची मुदत आहे 30 जून 2025. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला इथे ऑन करून घ्या, कारण की जो काही आपण व्हिडिओ टाकत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर आली पाहिजे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.